सफाई कामगारांचे प्रश्न शासन स्तरावरून तातडीनं सोडवू, राष्ट्रीय सफाई कर्मचारी आयोगाचे अध्यक्ष एम वेंकटेशन यांचं प्रतिपादन. सफाई कामगारांच्या युनियनमार्फत सादर करण्यात आलेल्या सर्व प्रश्नांवर सकारात्मक चर्चा करून त्यांचे प्रश्न शासन निर्णयातील तरतुदीनुसार शासनास कळवून शासन स्तरावरून तातडीनं सोडवण्यात येतील, असं आश्वासन राष्ट्रीय सफाई कर्मचारी आयोगाचे अध्यक्ष एम वेंकटेशन यांनी दिलं. राष्ट्रीय सफाई कर्मचारी आयोगाचे अध्यक्ष एम वेंकटेशन आज कोल्हापूर दौऱ्यावर आले होते. त्यानिमित्तानं सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग आणि जिल्हा प्रशासन कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमानं ताराराणी सभागृह, जिल्हाधिकारी कार्यालय, कोल्हापूर येथे आढावा बैठक संपन्न झाली. त्यावेळी ते बोलत होते. या बैठकीमध्ये सफाई कर्मचाऱ्यांच्या वतीनं विविध निवेदनं आयोगास देण्यात आली. या बैठकीस जिल्हाधिकारी अमोल येडगे, कोल्हापूर महानगरपालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी, मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, इचलकरंजी महानगरपालिका आयुक्त ओमप्रकाश दिवटे, अपर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई, समाज कल्याण सहाय्यक आयुक्त सचिन साळे, नगरपालिका प्रशासन जिल्हा सह आयुक्त नागेंद्र मुतकेकर, सर्व मुख्याधिकारी, नगर परिषद व इतर विभागांचे विभाग प्रमुख व सफाई कर्मचारी संघटनांचे प्रतिनिधी व सफाई कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच सामाजिक न्याय विभागाकडील सुरेखा डवर व अरुण कोळी हे यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन समाज कल्याण निरीक्षक सदानंद बगाडे तर सूत्रसंचालन तालुका समन्वयक सचिन परब यांनी.